नवी मुंबईतून एक धक्कादायक बातमी समोर येते. एका स्कूल बस ड्रायव्हरने चार वर्ष चिमुकल्यावर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. या घटनेची माहिती पालकांना मिळाल्यानंतर त्यांनी नेरूळ पोलीस ठाण्यात धाव घेतली. तसेच आरोपी विरोधात तक्रार दाखल. मुलावर लैंगिक अत्याचार केल्याच्या आरोपाखाली एन I R coastal पोलिसांनी आरोपीला अटक केली असून पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला. नवी मुंबईच्या नेरूळच्या एका शाळेतील चार वर्षीय चिमुकल्यावर लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न झाला. सुजित दास, वय वर्ष पंचवीस असं आरोपीचं नाव आहे. तो पीडित मुलाच्या शाळेतच बस चालक म्हणून कार्यरत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चोवीस एप्रिल रोजी बस चालक मुलांना घेऊन येत होता. या दरम्यान बसमध्ये पीडित चिमुकलाही होता. चिमुकल्यासोबत त्याने दुष्कृत्य केलं, तसेच त्याच्या प्रायव्हेट पार्ट पेनसारखी एखादी वस्तू घातली. चिमुकला घरी परतल्यानंतर तो रडू लागला. पालकांनी चिमुकल्याला जवळ घेऊन विचारलं असता त्याने सर्व सांगितलं. गुप्तांगात पेनसारखी गोष्ट घातली असल्याची माहिती चिमुकल्याने दिली. चिमुकल्याने सांगितलेल्या आपबीतीनंतर संतप्त पालकांनी थेट नेरूळ पोलीस स्टेशन गाठला. तसेच आरोपी विरोधात तक्रार दाखल केली. चिमुकल्यावर लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न केल्याच्या आरोपाखाली एन आर I coastal पोलिसांनी पंचवीस वर्षीय आरोपीला अटक केली. तसेच आरोपीवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला. आरोपीला तीस एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून पुढील तपास सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलीस करीत आहेत.